नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात आजच्या टॉप नाईन न्यूज. पंचगंगा स्मशानभूमीत बसवण्यात येणारी गॅस दाहिनीची किंमत एक कोटीवर असल्याने महापालिकेने नियमानुसार देशातील विविध राज्यात इंग्रजी दैनिकात जाहिरात प्रसिद्ध केली आहे. मात्र राज्यातील सत्ता बदलावेळी आमदार गुवाहाटीला गेल्याचा संदर्भ असल्याने कोल्हापूर महापालिकेस निविदात प्रसिद्ध करण्यास गुवाहाटीचा पेपर बरा सापडला.
एवढ्या लांबच्या पेपरमध्ये जाहिरात देण्याचं प्रयोजन काय? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळंच एकदम भारी असा मिश्किल मेसेज समाजमाध्यमातून फिरत आहे. याची दखल घेऊन महापालिकेने हा मेसेज चुकीचा असून नियमानुसार देशपातळीवरती जाहिरात प्रसिद्ध केल्याचा खुलासा केला आहे.
केंद्र सरकारने नुकताच अर्थसंकल्प सादर करण्यात आला, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र शासनाकडून करण्यात यावी अशी मागणी बोंद्रेनगरमधील गणेश पार्क येथील महिला वर्गाने केली आहे.
केंद्र सरकारच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प नुकताच जाहीर केला आहे. त्यामध्ये तीनशे युनिट वीज बिल माफ केलं आहे आणि शेतकऱ्यांच्या योजनेसाठी दोनशे कोटी निधी मंजूर केला आहे. तसेच केंद्र सरकारकडून बेरोजगारांना रोजगार दिला जाणार आहे. अशा अनेक योजनांची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकार सध्या करत आहे. त्याचप्रमाणे महिला वर्गाला सुद्धा अर्थसंकल्पीय बजेटमधून दिलासा मिळावा आणि महिला वर्गासाठी सुद्धा या योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी बोंद्रेनगरमधील गणेश पार्क येथील महिला वर्गाने एस पी नाईनचे प्रतिनिधी विजय बकरे यांच्याशी बोलताना केला.
बिद्री तालुका कागल येथील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के पी पाटील यांना देशाच्या साखर उद्योगातील अग्रगण्य संस्था असलेल्या चिनीमंडी या संस्थेकडून प्रतिष्ठेचा Sugar and Ethanol International Award हा पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आला. नवी दिल्ली येथील ग्रँड हयात येथे झालेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
माजी आमदार के पी पाटील हे बिद्री सहकारी साखर कारखान्यात तब्बल चाळीस वर्ष संचालक तसेच एकोणीस वर्ष अध्यक्षपदी आहेत. या काळात त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी उच्चांकी ऊस दर दिला आहे. त्याशिवाय कारखान्याचे गाळप विस्तारीकरण आणि सहजीव प्रकल्प यशस्वीपणे पार पाडले आहेत. एथेनॉल प्रकल्पही अंतिम टप्प्यात असून लवकरच यातून प्रत्यक्ष उत्पादन सुरू होणार आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे कारखान्याला आजवर राज्य आणि देशपातळीवरील विविध पुरस्कारांनी अनेक वेळा सन्मानित करण्यात आलं आहे.
रेठरे धरण तालुका वाळवा येथील गावच्या दक्षिणेकडील बाजूस असणाऱ्या बामणदरा नावाच्या डोंगरात एक वर्षाचा मृत बिबट्या त्याचे चारही पाय तोडलेल्या अवस्थेत आढळून आला. बिबट्याचा मृत्यू नेमका कधी झाला या संबंधाचा तपास आणि त्याच्या अज्ञाताने पाय तोडून नख्या लंपास केल्याने वन विभागाकडून श्वान पथक पाचारण करून तपास सुरू केला आहे.
बामणदरा नावाने परिचित असणाऱ्या डोंगराच्या कोपऱ्यातील एका झाडीत सुमारे दहा ते पंधरा दिवसापूर्वी मृत झालेल्या एक वर्षे वय असलेल्या बिबट्याचा सांगाडा वनखात्याच्या कर्मचाऱ्यांना दिसून आला. वन विभागाचे शिराळा येथील कर्मचारी तसेच सांगली येथील सहाय्यक उपवनसंरक्षक डॉक्टर अजित साजणे हे पशुवैद्यकीय डॉक्टर वंजारी यांच्यासहित घटनास्थळी दाखल झाले. तपासणीनंतर मृत बिबट्याच्या पायाच्या नखा अज्ञाताने धारदार शस्त्राने तोडून नेल्याचे दिसून आले. त्यामुळे बिबट्याची शिकार झाली की त्याचा धारदार शस्त्राने नखे तोडल्यामुळे दुखापत झाल्याने मृत्यू झाला याचा तपास सध्या सुरू आहे.
उत्तरेकडील थंड वारे महाराष्ट्राकडे येत असल्याने सध्याच्या किमान तापमानात घट होत आहे. पुण्यामध्ये या हंगामात दुसऱ्यांदा किमान तापमानामध्ये घसरण पाहायला मिळाली असून गुरुवारी हवेली तालुक्यामध्ये नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, तर शिवाजीनगरमध्ये दहा पॉईंट नऊ अंश सेल्सिअस तापमान होते. दोन दिवस आणखी किमान तापमानात घट होऊन थंडीचा कडाका वाढेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे.
गेल्या काही दिवसांपासून किमान तापमानामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहे. आता दोन दिवसांमध्ये दुपारी लख्ख ऊन पडत असल्याने पुणेकरांना थंडीपासून दिलासा मिळत होता. पण गुरुवारीपासून पुन्हा थंडीचा कडाका जाणवू लागला आहे. देशाच्या पश्चिमी भागात वाऱ्याची द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. त्याची वाटचाल पूर्वेकडे आहे. एक प्रभावी चक्रीय हवा राजस्थानमध्ये तयार झाली आहे. तसेच उत्तर भागामध्येही अशीच स्थिती असल्याने महाराष्ट्रात आर्द्रता येत आहे. उत्तरेकडून थंड वारे येत असल्यामुळे किमान तापमानात घट होत आहे. तीन फेब्रुवारीपासून किमान तापमानात आणखी तापमान कमी होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.
कराड विमानतळाचे एका वर्षात विस्तारीकरण आणि रात्रीची विमानसेवा सुरू करण्यास प्राधान्य देण्यात आले आहे. यामुळे जिल्ह्यातील पर्यटन उद्योग वाढीला चालना मिळणार आहे, अशी माहिती अशी माहिती पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे.
कराड विमानतळाच्या विस्तारीकरणाबाबतच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, विमानतळ प्राधिकरणाचे विभागीय व्यवस्थापक संतोष नलावडे, उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता जयंत शिंदे आदी उपस्थित होते.
वाई तालुक्यातील फुलेनगर येथील प्रयोगशील युवा शेतकरी उमेश दत्तात्रय खामकर यांनी अर्धा एकरमध्ये चक्क पांढऱ्या स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. ग्राहकांची गरज लक्षात घेऊन काही हटके प्रयोग करण्याच्या उद्देशाने या स्ट्रॉबेरीची लागवड केल्याचे त्यांनी सांगितले आहे. बाजारातील मागणी लक्षात घेऊन शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून ग्राहकांना आकर्षित करण्याचा फंडा प्रगतशील शेतकरी उमेश खामकर यांनी निवडला आहे.
देशात पहिला प्रयोग वाईमध्ये. फ्लोरिडा पर्ल जातीच्या स्ट्रॉबेरीचे पीक पहिल्यांदा अमेरिका आणि युकेमध्ये घेण्यात आले होते. त्याला ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यामुळे पुढे वेगवेगळ्या भागांमध्ये याचे उत्पन्न घ्यायला सुरुवात झाली. भारतात मात्र हा प्रयोग करण्यासाठी पहिला प्रयत्न असल्याचा दावा उमेश खामकर यांनी केला आहे. यासाठी फ्लोरिडा विद्यापीठाची रॉयल्टी राईट्स त्यांनी विकत घेतले. त्यामुळे भारतात कुठेही या स्ट्रॉबेरीचे उत्पन्न घ्यायचे असल्यास खामकर यांची परवानगी लागेल.
ज्येष्ठ कामगार नेते गोविंद पानसरे यांच्या स्मारकाचे काम पूर्ण झाले असून या स्मारकाचे लोकार्पण वीस फेब्रुवारीला व्हावे अशा मागणीचे निवेदन भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांना दिले.
या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यास ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, भाकपचे नेते खासदार डी राजा, विचारवंत आणि अभिनेते प्रकाश राज यांना निमंत्रित करण्याची तयारी भाकपने केली असल्याची माहितीही ज्येष्ठ कामगार नेते गोविंद पानसरे यांच्यावर सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी सकाळी समाजकंटकांनी भर रस्त्यावर गोळ्या झाडल्या होत्या. त्यामध्ये वीस फेब्रुवारीला त्यांचा मृत्यू झाला. कोल्हापुरात झालेल्या सर्वपक्षीय सभेत गोविंद पानसरे यांचे उचित स्मारक उभारण्याचं ठरलं होतं. त्यानुसार महापालिकेच्या महासभेत सर्व नगरसेवकांनी एकमताने पानसरे यांच्या स्मारकाचा ठराव मंजूर केला होता. आता त्या स्मारकाचं काम पूर्ण होत आलं आहे. स्मारकाचा लोकार्पण सोहळा वीस फेब्रुवारी रोजी करण्यात यावा अशी मागणी भाकपच्या शिष्टमंडळाने केली. स्मारकासाठी महापालिकेने पंचवीस लाख तर आमदार सतेज पाटील यांनी डी पी डी सीमधून पन्नास लाख रुपयांचा निधी दिला आहे.
काँग्रेस नेते शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्व कौशल्याने आणि युवा नेते उत्तम अण्णा पाटील यांच्या सहकार्याने केंद्रीय वाहतूक दळणवळण मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून वेदगंगा नदीकाठ बचाव कृती समितीच्या शिलेदारांना गेली दोन महिने करत असलेल्या प्रयत्नाला अखेर यश आलं आहे.
यासह मांगूर फाटा भराव हटवून पिलर ब्रिज कामास सहमती दर्शवून संबंधित अधिकारी यांना निर्देश दिले. याप्रसंगी कृती समितीचे के डी पाटील, चंद्रशेखर सावंत, अजित पाटील, दीपक पाटील, सुदीप वाळवे, शिवाजी पाटील, अमोल पाटील, नानासाहेब पाटील, लक्ष्मीकांत पाटील, निरंजन पाटील, राजेखान जमादार उपस्थित होते.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.